जत इथले मिथिलेश मालानी दिल्ली इथल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत इनोव्हेटिव्ह फार्मर पुरस्कारानं सन्मानित.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
जत इथल्या मिथिलेश हरीश मालानी या तरुण शेतकऱ्याला दिल्ली इथं काही दिवसांपूर्वी पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत इनोव्हेटिव्ह फार्मर या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सेंद्रिय शेतीचा ध्यास घेऊन नाविन्यपूर्ण प्रयोग करत जतच्या सेंद्रिय हळदीचं नाव जगभर पोहोचवण्याचं काम ओसाड जमीन असणाऱ्या आणि दुष्काळी भागातल्या या तरुण आणि जिद्दी शेतकऱ्यानं केलंय. जतमधल्या खडकाळ जमिनीत मिथिलेश यांनी हा प्रयोग केलाय. त्यांना दिल्ली इथल्या आंतरराष्ट्रीय कृषी परिषदेत इनोव्हेटिव्ह फार्मर या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सेंद्रिय शेती ही काळाची गरज असल्याचं ओळखून आणि आई सरिता आणि वडील हरीश यांच्या प्रेरणेनं सेंद्रिय शेतीकडे वळलो. ओसाड जमीन आणि दुष्काळी परिस्थिती असल्यानं मोठं आव्हान होतं. त्यामुळे अनेक ठिकाणी जाऊन आणि संपूर्ण अभ्यास करून सेंद्रिय शेती केली. या शेतीकडे शेतकऱ्यांना वळवण्यासाठी यापुढे माझा प्रयत्न असणार आहे, असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी मिथिलेश हरीश मालानी. नुकताच मला सेंद्रिय शेतीसाठी दिल्ली येथील तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय कृषी परिषदेत इनोव्हेटिव्ह फार्मर हा अवॉर्ड मिळाला. ह्यासाठी मी मला जेवढ्यांची मदत मिळाली तेवढ्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. सेंद्रिय शेती का करावी हे दोन वर्षापूर्वी माझ्या डोक्यात खूप मोठा प्रश्न पडला होता. त्यासाठी खूप वेळा मी अभ्यास केला, आईवडिलांचे मार्गदर्शन घेतले, घरच्यांची साथ मिळाली, त्यामुळे मी ही शेती करू शकलो. आणि सेंद्रिय शेती करताना खूपही अडचणी आल्या, तेव्हा कृषी विभागाकडून मला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत गेले. वेगवेगळ्या ठिकाणी मी सेमिनार अटेंड केले, वेगवेगळ्या ठिकाणची कार्यशाळा अटेंड केल्या. तिथून मला सेंद्रिय शेती का करावी ह्याचे महत्त्व कळाले. त्यानंतर मार्केटची गरज बघून आम्ही हळदीच लागवड करण्याचा निर्णय घेतला, कारण की हळद ही आपल्या रेग्युलर जीवनातली एक महत्त्वाचा घटक आहे. सुरुवातीला हळदीपासून सुरुवात केली आम्ही आणि त्यानंतर वेगवेगळ्या फळांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गहू, ज्वारी, हरभरा ह्यामध्ये सुद्धा आम्ही सेंद्रिय प्रयोग केले, त्यामध्ये चांगले यश मिळाले. सेंद्रिय हळद ही क संकल्पना आता लोकांमध्ये रुजत आहे आणि त्याला रिस्पॉन्सही लोकांचा चांगला मिळत आहे.
सेंद्रिय शेती करताना प्रकर्षाने जाणवलं की औषध केमिकल रासायनिक औषधांपेक्षा सेंद्रिय निविष्ठांचा वापर ही काळाची गरज आहे आणि ह्याच्याने उत्पन्नही चांगले मिळते, त्यामुळे क्वालिटी सुधारते. मग हेच लक्षात घेऊन मी रिसर्च करण्यास सुरुवात केली. त्यात अभ्यास केला की सेंद्रियमध्ये नेमकं काय हवं. त्यासाठी गांडूळ खताचा उपयोग, कंपोस्ट खत, तसेच वेगवेगळे जीवाणू, बॅक्टेरियाज ह्यांचा खूप महत्त्वाचा रोल असतो. आपण तणनाशके मारून ह्या जीवाणूंना नष्ट करून टाकतो आणि शेतीला फायद्याची नाही म्हणून ओरडतो, पण तसे नसून तुम्ही त्यांचा वापर किंवा त्यांचे संगोपन नीट केले तर त्यामध्ये आपल्याला भरपूर काही मिळते. माझे एम बी ए मार्केटिंगमध्ये पुणे येथे कंप्लीट झाले. मी I B M येथे नोकरीला होतो. नोकरी करताना खूपदा विचार यायचा की आपण एवढा पॅकेज घेतो आहे, पण त्यातला अर्धा पॅकेज हा आपला दवाखान्यातच खर्च होतो आहे. त्यामुळं तेव्हा डोक्यात विचार आला की नाही, आता शेती घेऊन काहीतरी केलं पाहिजे. ते म्हणून मी जॉब सोडून जतला आलो. तर सुरुवातीला आपल्या घरचा कापड व्यवसाय सांभाळला. मग लॉकडाऊनमध्ये प्रकर्षानं जाणवलं की शेतीची गरज खूप आहे आपल्याला व सेंद्रिय खाणं हे किती महत्त्वाचं आहे हे तेव्हा सारखं पट लक्षात येत होतं. म्हणून आम्ही लॉकडाऊननंतर शेती घेतली आणि त्यानंतर पुढचा प्रवास आमचा सुरू झाला. शेतीमध्ये आपल्याला बॅक्टेरिया आणि हे जे आपले बुरशीजन्य जीवाणू आहेत त्यांचा खूप मोठा रोल असतो. आता मी अभ्यास करता मला हे जाणवलं, ट्रायकोडर्मा, पॅसिलोमायसिस, निमॅटोडसाठी पॅसिलोमायसिस हे खूपच उपयुक्त आहे. ह्या जीवाणूंना मी आपल्या शेतामध्ये मल्टिप्लाय करत आहे आणि त्यांचा वापर शेतीमध्ये करत आहे. ह्यामुळे शेतीची जे खर्च आहे तो निम्म्याहून कमी झालेला आहे. तसेच आपण शेतामध्ये गोकृपामृत, जीवामृत, अमृत पाणी ह्याच आपण स्वतः तयार करून ह्या शेतीला वेळोवेळी देत आहोत. त्यामुळे जमीन ही चांगली भुसभुशीत संपन्न झाली आहे. त्यामुळे पिकांची वाढ ही भरघोस होते, उत्पन्नही चांगलं मिळतं.